महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनी जातीपातीऐवजी माणुसकी धर्म जपण्याची शिकवण दिली आहे. संतांच्या या विचारावर वाटचाल केल्यास सामाजिक सलोख्याची वीण बळकट होईल, असं प्रतिपादन राई मसाले कंपनीचे अध्यक्ष अमर कुंभार यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं संत गोरोबा कुंभार यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना राई मसालेच्या वतीनं पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. संत गोरोबा कुंभार यांच्या 708व्या पुण्यतिथीनिमित्त राधानगरी तालुक्यातील कौलव इथं विविध कार्यक्रम आयोजित केले होते. मान्यवरांच्या हस्ते संत गोरोबा कुंभार यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. जाती धर्माच्या बेड्या तोडून संतांनी मानवतेचा धर्म जपण्याची शिकवण दिली. सामाजिक दरी मिटवण्यासाठी संतांची शिकवण प्रत्येकानं आचरणात आणण्याची गरज आहे, असं राई मसाले कंपनीचे अध्यक्ष अमर कुंभार यांनी नमूद केलं. कौलवचे माजी सरपंच रामचंद्र कुंभार, BK Sarnaik, VG Kamble यांनी आपल्या मनोगतात संत गोरोबा कुंभार यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी सुनील सरापले, तुषार कांबळे, प्रदीप कुंभार, प्रमोद कांबळे, काजल कांबळे, अवधूत पाटील यांना राई मसाले कंपनीच्या वतीनं पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी उपसरपंच शहाजी पाटील, माजी सरपंच राजेंद्र कुंभार, चंद्रकांतदादा फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज पाटील, ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, विशाल कुंभार, प्रकाश कांबळे, रमेश पाटील, सुरेश थोरात यांच्यासह कौलव परिसरातील कुंभार समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.